नमस्कार विरु किड्स एज्युकेशन चॅनल मध्ये मी संतोष नागरे सर्वांचे स्वागत करतो आज आपण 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 सब्जेक्ट इंग्लिश टॉपिक स्टोरी आपन स्टोरी रहोत। स्टोरी शिकणार आहोत पहिले इंग्लिश मध्ये आणि नंतर मराठीमध्ये अशा दोन्ही भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा पद्धतीने आपण स्टोरी शिकणार आहे तर तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षपूर्वक ऐकायचं आहे म्हणजे तुम्हाला त्यातल्या स्पेलिंग पण समजेल आणि थोडं आपण डिजिटलच्या दीजि माध्यमातून हे शिकणार आहे डिजिटल बुकच्या माध्यमातून तर त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक माझ्याकडे ध्यान द्यायचं ठीक आहे समजलं ना So heavily that the entire island was covered with snow. Puffy and his family decided to move to warmer lands in order to escape the biting winter. However, amidst the confusion of all the snow, Puffy got separated from his parents. He tried to find them, but soon realized that he has lost his way and was left all alone. Scared and cold, Puffy started crying bitterly. Not far from where Puffy was standing was the house of a little girl named. Nancy, on seeing him shiver and cry, Nancy went to Buffy and asked, What's wrong, little penguin? Why are you crying? Buffy said to Nancy, I cannot find my family. I don't know where everyone has gone. On hearing this, Nancy got equally sad. So she took Puffy along with her to her home. Puffy started living comfortably with Nancy. He played with Nancy and shared meals with her family too. Soon, he became an adorable part of her family. where Buffy is? to which her mother replied, “No dear, he must be playing outside. Nancy went outside and looked around, but could not find him anywhere. Everyone was worried. It was late night, and Buffy was found nowhere. Nancy started crying. And could not sleep that night. The next morning, the doorbell rang. Nancy's mother answered the bell and called out, Nancy, come quickly. Someone has come to see you. Nancy came running to the door and found Buffy with his whole family. Surprised. Nancy asked Buffy, Where did you go yesterday? I was so worried. Buffy told Nancy, Yesterday I saw a penguin passing by the house. I followed him and found my family living in a cave. On hearing this, Nancy was relieved. Everyone was happy to see Buffy reunited with his family. Buffy was apologetic for leaving their house without informing them. Buffy's family thanked them for taking care of him. Buffy and Nancy hugged and said goodbye to each other. Asha Perkari, द लॉस्ट पेंगविन हा ही जी स्टोरी आहे ही आपण इंग्रजीमध्ये शिकलो आता आपल्याला ही स्टोरी आपल्याला मराठीमध्ये शिकायची आहे म्हणजे काय होईल आता इंग्रजीमध्ये आपण शिकलो तर आता आपल्याला मराठीमध्ये जर शिकलं तर कोणत्या शब्दाला काय म्हणतात त्यामुळे आपली इंग्रजी सुधारायलाही मदत होईल आणि मराठीमध्ये ती समजून घ्यायला पण एकदम सोप्या पद्धतीने समजून आपल्याला घेता येईल त्यामुळे आता आपण मराठीमध्ये परत ती समजून घेऊया ठीक आहे तर चला आता beautiful... एकेकाळी दूरच्या एका सुंदर पीतावर तसी नावाचा पेनवीन राहत होता एके दिवशी इतकी एक बर्फवृष्टी झाली ते संपूर्ण बेट बर्फाने झाकले गेले बफी आणि त्याच्या कुटुंबाने कडाक्याच्या थंडी पासून वाचण्यासाठी उष्ण प्रदेशात जाण्याचा निर्णय घेतला तथापि सर्व बर्फाच्या गोंधळात बफी त्याच्या पालकांपासून विभक्त झाला त्याने त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला पण लवकरच लक्षात आले की तो मार्ग हरवला आहे एकटा पडला आहे जिथे उभा होता तिथून काही अंतरावर नारसी नावाच्या एका लहान मुलीचे घर होते त्याला थरथर कापताना आणि रडताना पाहून नारसी तसी गेली आणि विचारले काय झालं लहान रडायला काय झालं तो नारसीला म्हणाला मला माझे कुटुंब सापडत नाहीये. मला माहित नाही की प्रत्येकजण कुठे गेला आहे. हे ऐकून नॅन्सी ही तितकीच दुःखी झाली. म्हणून तिने पफीला सोबत तिच्या घरा आले. पफी नॅन्सी सोबत आरामात राहू लागला. तो नॅन्सी सोबत खेळायचा आणि तिच्या कुटुंबासोबत जेवणही शेअर करायचा. लवकरच तो त्याच्या कुटुंबाचा एक मोहक भाग बनवला सगळ्यांना छोटा पोहोच आवडायचा बाहेर गेला आणि परत आलाच नाही त्याबद्दल नॅन्सीने आईला विचारले मम्मी पफी कुठे आहे माहित आहे का ज्यावर तिच्या आईने उत्तर दिले नाही बाळा तो बाहेर खेळत बसावा नॅन्सी बाहेर गेली आणि तिने आजूबाजूला पाहिले पण तो कुठे सापडला नाही प्रत्येक जण काळजीत होता रात्र झाली होती आणि पफी सापडत नव्हता रडायला लागली आणि तिला त्या रात्री झोप लागली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी दारावरची बेल वाचली नॅन्सीच्या आईने दार उघडले आणि हाक मारली नॅन्सी लवकर ये कोणीतरी तुला भेटायला आले आहे नॅन्सी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबासह पाहिलं आश्चर्यचकित होऊन विचारले आढळले हे ऐकून नॅन्सीला दिलासा मिळाला पफीला पुन्हा आपल्या कुटुंबासोबत जोडलेले पाहून सर्वांना आनंद झाला पफीने त्याला न सांगता घर सोडल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली त्याची काळजी घेतल्याबद्दल पोपीच्या कुटुंबियांनी त्यांचे आभार मागले पोपी आणि मारली आणि एक विद्यार्थी मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आजची स्टोरी आता आपण पहिले इंग्रजी मध्ये स्टोरी बघितली नंतर आपण त्याचा मराठीत अर्थ बघितला मराठीत मध्ये पूर्ण स्टोरी आपण ऐकली कशी होती स्टोरी छान होती ना तर आपण आता मी ही स्टोरी परत तुम्हाला उद्या पण ऐकवेल ठीक आहे आणि तुम्हाला जरी व्हिडिओ हा आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा खूप खूप धन्यवाद सर्वांचे